सच्चे योद्धा मैदान नहीं छोडते, पण जेव्हा डुबती जिंदगी आणि आखरी श्वासाची लढाई सुरू असते, तिथे एक अनोळखी जीव धावत येतो आणि नियतीचं चित्रच बदलून टाकतो. पिलभतच्या टनकपूर हायवेवर गुरुवारी सकाळी दहा वाजता एक कार अनियंत्रित होऊन थेट खाली तलावात कोसळते. पाण्यात पडताच कार वेगाने बुडू लागते. गेट लॉक, ड्रायव्हर आत अडकलेला आणि बाहेर कुणी नाही. गाडी डोळ्यासमोर खोलात जात होती आणि ड्रायव्हरचा श्वास हळूहळू संपत चाललेला. सगळे पाहत होते, पण कुणी पुढे सरकत नव्हतं. तेवढ्यात दोन तरुण तिथे धावत आले. एका छोट्या बोटीवरून तो थेट पाण्यात उडी मारतो. वाऱ्याने हलणाऱ्या बोटीवरून सरळ मौतच्या पाण्यात. पाण्याच्या लाटांनी दोघांनाही खाली ओढलं. कारसोबत दोघेही जवळपास बुडतच होते. शेवटचा क्षण, शेवटचा श्वास आणि मग एक जबरदस्त प्रहार. त्याने कारची काच फोडली. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्याने ड्रायव्हरचा हात पकडला आणि अंधाऱ्या पाण्यातून त्याला ओढून बाहेर काढलं. त्या क्षणी एकाचं धैर्य दुसऱ्याचा जन्म वाचवत होतं. आज सोशल मीडियावरती त्याचीच चर्चा आहे, कारण सच्चा हिरो तोच जो स्वतः बुडत असतानाही दुसऱ्याला वाचवतो.